बास करून घ्या आता साडो. हा खड्डा भरून घ्या. शेतकऱ्याला वाटतं माल किती पण न्यावा, पण तो माल आम्हाला कारखान्यापत्र नेऊस तर जिम्मेदारी आमची असती. हा आम्हाला बरं वाटायला, पण शेतकऱ्या ऐका, शेतकऱ्याला जेवढी काळजी असती तेवढी आम्हाला सुद्धा असती. काय माल गाडीचा खाली होईपर्यंत काळजी आम्हाला असती. तुम्हाला वाटतं तुम्हाला वाटतं जाऊ द्या अजून दहा मोळ्या, पण रस्त्यानी नेतानी आणि हाल आणि रस्त्याचं काम चालू आहे, आलं का लक्षात? हा शेतकरीत ना तुम्ही, हा मग ते आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त काळजी असती. हो माल माल खाली होईपर्यंत, त्याच्यामुळं कोणत्याही ड्रायव्हरला त्याच्या हिशोबाने गाडी भरून द्यायची असती. हा शेतकऱ्यांना आम्ही कमी समजत नाहीत, आम्ही पण शेतकरीच आहेत, पण शेतकऱ्याचा माल नेताना ड्रायव्हरच्या हिशोबाने गाडी भरायची असती. दमान ते आमच्या हिशोबाने आम्ही जातो, शेतकऱ्यांना सांगायचं नाही. दमाने जायचं, स्पीडने जायचं.
ड्रायव्हर आज रस्ता मध्ये पण जावायचा आणि परवा दिवशी यायचा.
हा
आज सगळं माल पाडून टाकतो.
तेच की मग गाडी खाली होईपर्यंत आमची जिम्मेदारी दादा. असं थोडंच आहे राव. तुम्ही म्हणता भरा एक टन, भरा दोन टन जास्त, अहो पण जास्त भरून तिथं आम्हाला माहिती आहे कसं काय त्रास आहे काय. गुरुदान शेठ लेवल करा.
हो, लेवल थोडंसं बाकी आहे, थोडं बाकी आहे.
हा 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 भरून घ्या. त्यांना काय ते म्हणते दोन टन जास्त भरा, पण तिथं आम्हाला माल न्यायचा आहे.
बरोबर, आता फटाफट पुरं पाहिजे.